सून म्हणजे मुलगीच. स्वतःचे माहेर त्याग करून अनोळखी लोकांचे घरदार सांभाळण्यासाठी आलेली सून सासरच्या लेखी जणू कन्याच म्हणावी. पण काही नराधमांना या नात्याची चाड नसते. त्यांना केवळ स्त्रीमध्ये मादी दिसते. स्वतःच्या सख्या सुनेच्या अंगावर हात टाकणाऱ्या आधारची आणि त्याच्या कुटुंबाच्या काळ्या कृत्याची सध्या शहरात चर्चा रंगली आहे. स्वतःला व्यापारी म्हणून घेणाऱ्या आधार शामराव माडी याने केलेल्या छळाबद्दल त्याच्या सुनेने पोलिसात फिर्याद दिली. कायद्याचा बडगा फिरला आणि आधार माडी आता तुरुंगात आहे. पण स्वतःच्या अनैतिक संपत्तीच्या बळावर नाना बनून फिरणाऱ्या आधारने केले तरी काय, हे लोकांसमोर येणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा पशुवृत्तीच्या माणसांना सामाजिकदृष्ट्या बहिष्कृत करता येईल. सर्वसाधारण घरातील मुलीस सून म्हणून स्वीकारताना आपण फार मोठे समाजसेवक आहोत असा दंभ आधार माडी याने भरला होता. मात्र काही दिवसातच तिला विपरीत अनुभव आला. 2024मध्ये झालेल्या लग्नाला वर्ष उलटण्याआधीच आधार आणि त्याच्या कुटुंबाकडून तिचा छळ सुरू झाला. सुनेसमोर अंडरपॅन्टवर दारू पीत बसणे, तिला उद्देशून अश्लील अटचट विचकट बोलणे, तिच्या अंगचटीला जाणे, तिचा वारंवार अपमान करणे असे गैरप्रकार ते करीत होते. त्याला कुटुंबातील सर्वजण जणू मूक संमतीच देत होते. स्वतः गडगंज संपत्तीचा मालक असलेल्या आधारने सुनेकडे 50 लाख रुपयाची मागणी करून तिचा शारीरिक व मानसिक छळ केला. अत्यंत वाईट बाब म्हणजे स्वतःच्या पत्नीची आई वारलेली असताना घरात सून एकटी असल्याची संधी साधून तिला निवस्त्र करीत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्नही आधारने केला. तिने याबाबत तक्रारीची धमकी दिल्यानंतर तिच्यावर पिस्तूल रोखून ठार करण्याची धमकी दिली. या छळाला कंटाळून ती माहेरी गेली. तेथे जाऊन अंगणात तिच्या अंगावरील दागिने आधार माडी व त्याच्या कुटुंबाने हिसकावून घेतले. या छळाला कंटाळून तिने अखेर पोलीस ठाणे गाठले. तिच्या फिर्यादीवरून संशयित सासरा आधार शामराव माडी, पती दिगंबर आधार माडी, सासू उषाबाई आधार माडी, दीर लोकेश, गौरव व मिलिंद यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या आधार माडी नाशिक येथील तुरुंगाची हवा खात आहे. त्याच्या विरोधात समाजात प्रचंड असंतोष निर्माण झालाय.